नमस्कार मंडळी, ढगाळ वातावरणात फुलगळ थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे हा एक महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उद्भवत असतो. त्यामुळं आज हा व्हिडिओ मी इथं बनवत आहे. तर बऱ्याचशा भागात 70 ते 100% तूर फुलोऱ्यात आलेली आहे आणि अशा वेळेस जे वर ढगाळ वातावरण आहे तुम्ही वर पाहू शकता. आजची तारीख आहे 3 डिसेंबर आणि जबरदस्त ढगाळ वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे, महाराष्ट्राच्या काही भागात. तर यामुळे फुलगळ हे मोठ्या प्रमाणात होत असते. तर मग काय उपाययोजना केली पाहिजे हे तुम्हाला इथं जाणून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले लक्षात घ्या, तूर पिकावर नर आणि मादी अशा दोन प्रकारचे फुलं असतात. त्यामुळं जे गळलेलं प्रत्येक फूल जे आहे तुम्ही खाली पाहू शकता, हे गळलेलं जे प्रत्येक फूल आहे हे प्रत्येक फूल हे मादी फुलच असेल असं नाही. यामध्ये ज्याही नर फुलांचं काम झालेलं आहे ते नर फुलं हे गळून पडत असतात. त्यामुळे याच्यासाठी विशेष घाबरण्याचं कारण नाही. तरीसुद्धा ढगाळ वातावरणात मग काय उपाययोजना केली पाहिजे, तर यासाठी तुम्हाला इथं घ्यायचं आहे बुरशीनाशक चांगल्या कंपनीचं. तर कोणतं घेतलं पाहिजे, एक तर ॲमिस्टार घेऊ शकता, गॅलिलिओ घेऊ शकता किंवा नेटिओ घेऊ शकता. या तीनपैकी कुठलंही एक बुरशीनाशक घेतलं पाहिजे. सोबत घ्यायचं तुम्हाला प्लानोफिक्स 5 ml प्रति 15 लिटर पाणी, 5 mlच्या वर टाकायचं नाही आहे, हे आवर्जून लक्षात घ्या. त्यासोबत घ्यायचं आहे तुम्हाला Agri Power सफल. जर तुमच्या इथं फुलगळ मोठ्या प्रमाणात दिसत असेल तर सफलच एक असं औषध आहे जे तुमची फुलगळ 100% थांबवू शकते. त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे बोरॉन 30 ग्राम. तर हे झाले 3 ते 4 आयटम मी इथं सांगितलेले आहे. आणि याच्यात जर तुम्हाला वाटत असेल की मला एखादं अळीनाशक टाकायचं आहे आवश्यकतेनुसार, तर त्यामध्ये मग तुम्ही आवश्यकतेनुसार एक अळीनाशक घेऊ शकता. तर मंडळी, अशा प्रकारची जर तुम्ही उपाययोजना केली तर 100% फुलगळ तुम्हाला तिथे थांबलेली दिसेल. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.